akole तालुक्यातील राजूर परिसरातील दिगंबर या ठिकाणी अवैध देशी दारूची विक्री करणाऱ्या akole शहरातील शाहूनगर येथील राजेश बबन शिंदे याला अवैध दारू विक्री करताना राजूर पोलिसांनी मुद्देमालासहित ताब्यात घेतले आहे. एपीआय किशोर पवार यांच्या पथकानं सोमवारी दुपारी दोन वाजता छापा टाकून राजेश शिंदे यांच्याकडून चोवीस हजार रुपये किमतीच्या सहाशे देशी बॉबी संत्रा कंपनीच्या सीलबंद बाटल्या तसेच एक मोटरसायकल असा एकूण एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. एपीआय पवार हे नवीन असल्यानं त्यांनी सध्या अवैध दारूवर कारवाईचा धडाका लावलाय. मात्र भविष्यातही अशाच कारवाया सुरू राहणार की निव्वळ काही दिवसच कारवाया सुरू राहणार असा सवालही उपस्थित केला जातोय.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.